शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील तापी नदी पात्रात गावातील दोन चिमुकल्यांचा मृतदेह आढळल्यानं गावामध्ये खळबळ उडाली. याबाबत थोडक्यात वृत्त असे की दिनांक 4/2/2025 रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान थाळनेर येथील भुईकोट किल्ल्या शेजारी अमरधाम समोर तापी नदीच्या पात्रामध्ये दोन चिमुकल्यांचा मृतदेह तरंगत असल्याची बातमी गावात पसरली. त्यानंतर गावातील नागरिकांनी तापी नदीकडे धाव घेतली. यावेळी गावातील पट्टीचे होणाऱ्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता तापी नदीत उडी घेतली. तरुणांनी दोन चिमुकल्यांना बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गुलाब पाटील यांनी दोनही चिमुकल्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केलं. सदर दोन चिमुकले नारायण सुकलाल कोळी, राहणार थारनेळ कुंभारटेक यांचा मुलगा सुनील नारायण कोळी यांचा मयत मोठा मुलगा कार्तिक सुनील कोळी वय वर्ष 5 आणि चिमू सुनील कोळी वय वर्ष 3 थाळनेर यांचे मृतदेह आहेत. गावात सदर वार्ता वाऱ्यासारखं पसरल्यानं नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेतली. नागरिकांनी दोनही चिमुकल्यांचे मृतदेह बघून हळहळ व्यक्त केली.